त्यानं असं केलं, तिनं असं केलं. इसलिए तो नहीं तो यज्ञ का फल मिलता तुमको. भोजन तुम कर रहे, तुम्हारे लिए कर रहे, पण तुमको यज्ञ करने का पुण्य मिलता है. एवढी ताकद आहे. पण घासा परत देवाचं वाजव सांगतो जोरात वाजवा. हा, त्याचा काय फायदा? ही इच्छा तर झाली त्याची वाजवायची, पण वाजू की नाही, वाजू की नाही. हा, अहो, बरं कशा टाळ्या वाजा हेही माहित नाही. मी ना कधी म्हटलं मृदंगवाला बदमाश आहे, लगेच बाहेर टाळ्या वाजवतात. नाही का? का बजाना काय के लिए बजाना इतना समझ में होना. प्रत्येक बात की विधी आहे. आता समजा भा- भाजी केली, मग जाऊ द्या उधळ पाच किलो मीठच टाका, जमीन काय त्याची विधी आहे. हा, खारट होगा कोई खाएगा नाही. चहा केला, मग ते चहाचं मोजमाप कपानं गिलासानं, मग एक गिलास को कितनी साखर, आणि ते उधळीच मोठाच्या मोठा साखर डाली, कोण खाएगा? पिएगा किसकी बोलचा विधी. तसे प्रत्येक बात की विधी है. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशन्ति ते ज्ञान ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. महाराज.